तर नमस्कार मित्रांनो, आज हा नागपंचमी, तर तुमका सगळ्यांका नागपंचमीच्या खूप खूप शुभेच्छा. आणि आज बघा नागपंचमीच्या दिवशी राजेश भोगले वाघाची वाडी यांनी दोन साप पकडला नाही ते आता आम्ही इकडे डोंगरात जंगलात सोडू गेला वाव. तर बघा हे सगळे इकडे गेले आहोत. चला आता आपण जाऊया. तर बघा आता आम्ही इकडे येलो. तर बघा इकडे साप बघूया. तर हे बघा सर्पमित्र राजेश भोगले, तर ह्यांनी आज हे दोन साप पकडला नाही आहेत. तर ते आता आम्ही खंय सोडत असो?
जंगलात सोडतो, पाण्याच्या ठिकाणी.
पाण्या ठिकाणी जंगलात सोडतो. तर चला आता आपण यांका जंगलात सोडूया. तर बघा त्यांचे सवंगडी, नाव कसं आकाश वळंजू आणि गणेश चव्हाण.
कोण आहे घे आकाश
तर आता आम्ही चाललो आहोत तिकडे. तर बघा आपले रील स्टार गुरु पाताडे, तर हे पण आता इकडे येले आहोत. तर हे पण आता आपल्या एक याच्यात रील्समध्ये घेणार आहोत. चला त्यांची छोटी मुलगी त्रिशा पाताडे, तर ही पण इकडे येले या.
म्हणजे नमस्कार. आता आम्ही जरा जंगलाच्या ठिकाणी जाऊ आणि दोन्ही साप सोडण्याचा प्रयत्न करतो.
तर ही पण मोठी भविष्यात मोठी रील स्टार होणार, त्याबद्दल काही शंका नाही. चला आता आपण जाऊया साप घेऊन. चला.
म्हणजे आता मी जंगलाच्या ठिकाणी आलोय आणि दोन्ही साप पकडलेले आहेत. तर आपल्याला आता रिलीज करायचे. चला दाखवतो.
तर बघा त्यांनी दोन्ही साप घेतला नाही.
थांब थांब हा हा.
तर आता आम्ही चाललो.
चला आता आपण सापांना रिलीज करूया. राजेश, दोन्ही सापांना आपण एकत्र करूयात.
हो, चाललं. सरपिंड्याचं नाव घ्या.
सर्प इंडियाचं नाव
थोडी
अरे सोडतास.
तर हे आहेत सर्प इंडिया, सर्प इंडियाचे सर्पमित्र राजेश भोगले.
तर बघा आता आम्ही इकडे. तर आता सोडताव.
रिलीज करतोय. हा आहे क- करळमध्ये भेटलेला साप. तो साप राजेश राजीव वांगणकर यांनी पकडलाय.
तर बघा तो साप एक
हा बघा, चालला तिकडे,
बघा चाललो. तर हे हे पण युट्यूबरच मोठे.
दिसत पण नाही, गेला. चला आपण दुसरा साप आता रिलीज करूया.
तर एक तर गेलो.
तो छोटा होता, हा मोठा आहे.
आता बघा नागपंचमी या दिवशी सापाचा जिवंत सापाचं दर्शन होणं म्हणजे यासारखा दुसरा आपल्या भाग्य नाही.
नागपंचमीच्या दिवशी साप नेणे, साप आपल्या घराच्या आजूबाजूला नेणे एक चांगली गोष्ट आहे, एक भाग्याची गोष्ट आहे. दुसरा साप आता
भारी निघालो, मोठो आहे.
हा साप मोठा आहे बघा. मला वाटतं ही ही नागी नाही, तो नाग आहे ना.
तर ही मोठी ही नागी ना, ती आता चालली जंगलात.
सरपिंड्याचं नाव घ्या. तू घेणार, माका माहित आहे.
घेतलंय मी.
हा, हे बरणी आहे टाकतो.
घेतले मी हे ती भरणी गाडी भरूया.
तर बघा हे अशा प्रकारे दोन सापांका आता आम्ही इकडे जीवनदान दिलाव.
पण घेऊन काय बाबू.
राजेश भोगले यांच्या आपण जर आता मुलाखत घेऊया.
अशा प्रकारे नागपंचमी दोन्ही सापांचा रिलीज आम्ही व्यवस्थित.
तर आता बघा हे कुठे धरला साप हे?
एक अ, राजू वांगणकरांनी पकडलेला,
तर आपण
हां,
आणखीन एक मी मोहन भोगले यांच्या घरी पकडलेला आता.
राजेश भोगले यांच्या इथे
आता सकाळी किती तरी?
हां, एक मेल आहे, एक फिमेल आहे.
एका युट्यूबवरती
हां,
राजू वांगणकर जी पकडली आहे अ, तो मेल आहे आणि मी पकडली ती फिमेल आहे, मोहन गणपत भोगले यांच्या घरी.
एका युट्यूबवरती मुलाखत चालू आहे.
तर बघा इकडे आसपास आपल्याकडे काही साप असेल तुम्ही पकडू घेशाल ना?
परत आपण बघणार हे आहेत गणेश चव्हाण
हा, हे बघा हे सर्पमित्र.
आम्ही आम्ही सर्प इंडियासाठी काम करतो.
वाकणकर यांच्याच बाजूला साप भेटला होता मोहन भोगले यांच्या घरी, बरोबर ना?
आमचे आता जवळजवळ सिंधुदुर्ग जिल्ह्यामध्ये त्रेचाळीस सर्पमित्र आहेत.
आणि हे आहेत आकाश वरुंजे, हे पण
तर आम्ही जिल्ह्यामध्ये कुठेही साप असेल तर आम्ही एकामेकाला ॲडजस्ट करून जातो.
हां हां, तर बघा धन्यवाद सर.
भजनी बुवा आहेत, नवोदित कलाकार. आणि ह्याला तुम्ही ओळखता, विराज खांडेकरच्या व्हिडिओमध्ये नेहमी असतो हा बाबल्या, आणि तो आहे विराज खांडेकर, आपलं कोकण यूट्यूब चॅनलचं सर्वे सर्वा.
चला आता इकडे. हां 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 हां,
आणि हे आहेत राजेश भोगले.
चला.
तर त्यांची एक मुलाखत झाली आहे, बघूया आम्हाला आता देतात त्या मुलाखत.
तर बघा आता आपले कोकणातले दोन यूट्यूबर आमने सामने येलेत.
तर काय बोलशील, नागपंचमी दिवशी दोन दोन सापांचं आपण रिलीज केलं दोन दोन सापांना.
तर आता एकामेकांना काहीतरी थोडाफार तरी ज्ञान घेऊ हवा. आणि ही छोटी यूट्यूबर.